Dhruv Potdar बोलतोय, new English medium school, Pune.
Okay. Enjoy केलाय ध्रुव?
हो हो हो, खूप खूप.
काय तुला वेगळं जाणवलं? काय तुला वेगळं मिळालं?
म्हणजे अ, पाचवी आणि सहावी सातवी मध्ये ज्या सगळ्या कन्सेप्ट झाल्या होत्या त्याची सगळी रिव्हिजन झाली पहिल्या पहिल्या सेशनमध्ये आणि नंतर पण सोडवा हळूहळू सगळं व्यवस्थित सोडवता वगैरे आलं.
डेफिनेटली एन्जॉय केलंयस?
हो हो हो.
ओके. काही डाऊट, काही शंका वगैरे काय?
नाही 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 नाही.
ओके.
नमस्कार सर.
नमस्ते.
हां, मी ध्रुवची आई बोलते. तुमचं सेशन खूप छान वाटलं मला आणि मला असं विचारायचं होतं की तुम्ही दहावीचं मॅथ्स मे महिन्यात वगैरे असं काही घेणार आहे का? एप्रिल मे बॅच?
हो, हो. येस. मे महिन्यामध्ये आपला अ, असाच पूर्ण महिनाभर साधारणपणे ट्वेंटी सिक्स आवर्स आहेत, पण तो साधारणपणे तीस बत्तीस तास लागतात पूर्ण व्हायला.
हां. हां. बर.
म्हणजे मे महिन्यात त्याला पूर्णपणे यू- आपल्याला यूज करता येईल बेसिक पक्क करण्यासाठी दहावीचं.
बर. ओके. दहावीचं, हां.
म्हणजे जेव्हा तो जूनमध्ये जाईल ना, तेव्हा त्याचं बेसिक पूर्ण झालेलं असेल.
हां. बर.
अ, ते तो स्वतःहून बसत होता का तुम्हाला बसावं लागत होतं?
नाही, तो स्वतःहून बसायचा आणि तो कुठेही असला तरी बरोबर नऊ वाजता त्या वेळेला यायचं, वेळेला यायचा आणि सुरू करायचा.
बरं. क्या बात है!
कधी कधी त्याचे म्हणजे बरेचदा त्याचे बाबा ऑफिसमध्ये असतात, तर त्यांना डबा पण द्यायचा असतो, तर तो माझा मोबाईल घेऊन जायचा की नाही माझा तेवढं मिस होईल म्हणून. तर अ, तो मोबाईलवर करायचा डबा देऊन येऊस तर, पण तो करायचा, म्हणजे स्वतःहून केलं त्यांनी पूर्ण.
हं.
कधी मला सांगावं लागलं नाही, ध्रुव आज नऊ वाजता क्लास आहे तू बस म्हणून, कधीच नाही.
नाही, मला हेच आज मुलांकडून समजून घ्यायचंय की त्यांनी ते एन्जॉय केलंय का?
हा.
आणि मग पालक विनाकारण म्हणतायत बस बस बस, तसं नको होतं.
नाही, तसं नाहीच झालं ध्रुवाच्या बाबतीत, कधीच नाही झालं असं.
गुड. आणि मी पण त्याचे अ, उत्तर पाहत होतो. ध्रुव एक नेहमी असतो.
नाही, मला तेच दहावीचा जर तुम्ही मे महिन्यात घेणार असाल तर नंबर माझा म्हणजे आहेच आपल्याकडे, मला ऍड करा, मी आहे interest.
येस. येस.
Yes, thank you sir.
yes. मी तुम्हाला आज उद्या एक दोन दिवसामध्ये सगळी माहिती ती प्रोव्हाइड करतो. आताही सांगणार आहे.
ओके.
धन्यवाद मॅडम.
Thank you.